साई मिडास बेकायदा बांधकाम प्रकरणी मनपा आयुक्त नगररचना विभागाला चौकशी करून अभिप्राय अहवाल तात्काळ देण्याचे आदेश. माजी महापौर दीप चव्हाण. झोपडी कॅन्टीन येथील मोक्याच्या जागेवरील शासकीय दूध योजनेचा भूखंड शासनाकडून कवडीमोल भावात घेऊन त्यावर केलेले बांधकाम आता गुंतवणूकदारांना अडचणीचा विषय ठरणार आहे. साई मिडास बेकायदा बांधकाम प्रकरणी मनपा आयुक्त आणि नगर विकास विभागाने चौकशी करून अभिप्राय अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश झाले आहेत. नगर रचना विभागाचे राज्य संचालक प्रभारी मुख्य शासकीय अधिकारी बालमवार यांनी हे आदेश नाशिकच्या नगर रचना सहसंचालकांना दिले आहेत. याबाबतची माहिती माजी महापौर दीप चव्हाण यांनी 13 जून रोजी दुपारी 5 वाजता पत्रकार परिषदेमध्ये प्रसारमाध्यमांना दिली.
साई मिडास आपल्या झोपडी कॅन्टीन या ठिकाणचे बांधकामांच्या संदर्भातला साई मिडास बेकायदेशीर बांधकाम प्रकरण मनपा आयुक्त नगर रचनाकार विभागाला चौकशी करून अभिप्राय अहवाल तात्काळ देण्याचे आदेश नगर रचनाकार विभाग व राज्य शासनाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी यांनी दिले. नाशिक विभाग नगर रचनाकार सहसंचालकांना पत्र. अहमदनगर झोपडी कॅन्टीन येथील मोक्याच्या जागेवर वरील शासकीय दूध योजना भूखंड शासनाच्या कवडीमोल भावात घेऊन त्यावर केलेल्या बेकायदेशीर बांधकाम गुंतवणूकदारांना अडचणीचा विषय ठरणार आहे, असं आम्ही वर्तमानपत्रामध्ये ही बातमी या पद्धतीने आम्ही म्हणजे शासनाच्या परिपत्रकाच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेली आहे. साई मिडास बेकायदेशीर बांधकाम करणे मनपा आयुक्त अहमदनगर विभागाने चौकशी करून अभिप्राय अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश झालेले आहे. नगर रचनाकार विभाग राज्य संचालन प्रभारी मुख्य प्रशासकीय अधिकारी व महाराष्ट्र राज्य पुणे रणा बालमवार यांनी हा आदेश नाशिकच्या नगर रचनाकार सहाय्यकांना दिलेला आहे. आमची तक्रार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी साई मिडास व महावीर आणि अन्य गुंतवणूकदारांच्या नगर रचना योजनेच्या भूखंड क्रमांक 44 व अंकित भूखंड क्रमांक 44/1 विरुद्ध राज्य नगर रचनाकार यांच्याकडे तक्रार केली होती. बेकायदेशीर असून खोटे कागदपत्र जोडून मनपाच्या आर्थिक फसवणूक म्हणजे जे 7 कोटी वगैरे रुपयाचे ज्या संदर्भात त्यांनी नंतर भरलेले त्यांच्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली होती.
बांधकाम परवानगी देण्यात आलेली असताना त्या तक्रारी म्हटले होते. महाराष्ट्र नगर रचना प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रकरणात ग्रॅव्हिसिन असल्याचे जाणवले आणि त्या ज्येष्ठ विधी तज्ज्ञ जे आम्ही त्यांनी केलेले होतं, तर ते अभिजित कुप्पाल यांच्या मार्फत व मी काँग्रेस प्रदेश सचिव व आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक संजय घुले यांनी एक तक्रार अर्ज केलेला होता. त्या आयुक्त आणि नगर रचना विभागाच्या प्रमुखांनी या प्रकरणी धारिक तपासून व त्यात काही अनियमितता आढळून येते का, या कायदेशीर कृत्या झाल्या आहे का, मनपाची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे का, याबाबत चौकशी करावी व रीतसर तपासणी अहवाल सादर करावा. नाशिक विभागाच्या संचालकांना मनपा आयुक्तकडे पंकज जावळे साहेब, तत्कालीन नगररचनाकार चारठणकर यांनी खुलासा द्यावा आणि सहसंचालकांना हा अभिप्राय अहवाल राज्य नगररचनाकार विभाग यांनी विनाविलंब सादर करावे असे आदेश नमूद करण्यात आलेले आहेत. यासाठी मी ही जी तक्रार 18/4ला केलेली होती ती जागा शासकीय दूध योजना दूध डेअरी झोपडी कॅन्टीनच्या समोर त्या ठिकाणची ती जागा आहे व त्या जागेच्या संदर्भातलं अनेक त्यांनी कंप्लिशन सर्टिफिकेट सुद्धा घेताना पहिले त्यांनी जे नगरपालिका आणि राज्य शासनाचे जे पैसे होते त्याच्यात सुद्धा आम्ही अर्जामध्ये उल्लेख केलेला होता का त्यांनी पैसे न भरता त्यांनी कंप्लिशन सर्टिफिकेट तिथं घेतलेला आहे व त्यांनी त्याच्यानंतर पैसे भरले हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. हे आता यांची चौकशी होऊन हे अहवाल सादर करणार आणि आमची तक्रारीची दखल घेतली आणि या ठिकाणी चौकशी सुरू झालेली आहे. आपण इथंच थांबू, आहे का नाही?
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.